सर, तुम्हाला अण्णांनी बोलिलंय. अण्णांनी अण्णा कोणचे? सर आहे ना अण्णाला.
बर मित्र हो, नमस्कार. आपण पाहत आहात ग्रामीण भागातील या जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थी कशा प्रकारे शाळेच्या मैदानावरती मुक्तपणे खेळू शकतात. तसे शहरी शाळेतील विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी हव्या त्या प्रमाणामध्ये मैदान उपलब्ध नसते. त्याचप्रमाणे ज्या इतर सोयीसुविधा असतात त्या जरी असल्या तरीही शारीरिक वाढीसाठी आवश्यक असणारे, शारीरिक विकासासाठी आवश्यक असणारे मैदान हे मात्र बहुतांश शहरातील शाळांना नसते. उंचच उंच मजल्यावर मजले असलेल्या शाळेच्या इमारती असतात. मुलांना खेळण्यासाठी पुरेशा प्रमाणामध्ये मैदान नसते. त्यामुळे मुलांचा शारीरिक विकास मात्र होऊ शकत नाही. त्या मानाने खेड्यातील मुलांना मात्र मोठ्या प्रमाणावरती खेळण्यासाठी मैदान उपलब्ध असते आणि खेड्यातील <clears throat> जिल्हा परिषदेच्या शासकीय शाळेतील विद्यार्थी मात्र मुक्तछंदपणे मध्यंतराच्या सुट्टीमध्ये, त्याचप्रमाणे खेळाच्या तासामध्ये ग्राउंडवर येऊन भरपूर प्रमाणामध्ये खेळण्याचा आनंद लुटत असतात. हा मुख्यतः शहरी आणि ग्रामीण भागातील शाळेमध्ये फरक असल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आजकाल शहरी भागातील शाळेकडे पाहण्याचा आणि जाण्याचा दृष्टिकोन देखील बदललेला आहे. तसाच खेड्यातील शाळांकडे पाहण्याचा आणि शाळेत मुले पाठवण्याचा दृष्टिकोन देखील बदललेला आहे. परंतु नाण्याला ज्याप्रमाणे दोन बाजू असतात तशा प्रत्येक गोष्टीला दोन बाजू, काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असतात, हे मात्र नक्की.